Amravati जिल्ह्यातील तळेगाव दशासर येथे पोलिसांनी गोमांस विक्रेत्यांवर मोठी कारवाई केली असून दोन वेगवेगळ्या ठिकाणी धाड टाकून दोघांना अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी वार्ड क्रमांक चार मध्ये राहणाऱ्या वकील अहमद अब्दुल समद कुरेशी, वयवर्ष चौवेचाळीस, आणि समीर अहमद शकील कुरेशी, वयवर्ष बावीस, यांच्या घरी छापा टाकला. छापेमारी दरम्यान त्यांच्या घरी गोमांस आढळून आले असून ते विक्रीसाठी साठवण्यात आले होते. अहमद कुरेशी यांच्या घरी तीन किलो आठशे ग्राम गोमांस तसेच विक्रीसाठी लागणारे साहित्य, सुरा, लाकडी ठोकळा आणि वजन काटा असा एकूण दोन हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या ठिकाणी समीर कुरेशी यांच्या घरी अठरा किलो गोमांस आणि विक्रीसाठी लागणारे साहित्य मिळून चार हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या दोन्ही ठिकाणाहून मिळून सात हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपीवर महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी पवार आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण औटे, पोलीस उपनिरीक्षक राहुल वानखेडे, हेड कॉन्स्टेबल प्रफुल वानखेडे, विवेक राणे, अमर काळे आणि पोलीस शिपाई संदेश चव्हाण, गौतम गवळे, बंडू मेश्राम, मनीष कांबळे, महिला पोलीस कांचन दहाटे आणि चालक पोलीस हवालदार पंकज शेंडे यांनी सहभाग घेतला. News Xpress करिता सचिन करडे, अमरावती ग्रामीण.